भाजपा माजी नगरसेविका रवीना अमर माळी आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिका मानपाडा आरोग्य केंद्र अंतर्गत भोपर कमानी विभागात मोफत आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आले. या शिबिराचा फायदा प्रभागातील लोकांनी मोठ्या संख्येने घेतला. भारतीय जनता पार्टी जनसंपर्क कार्यालय भोपर कमानी येथील मोफत आरोग्य शिबिरात जनरल तपासणी, बीपी, शुगर तपासणी, मलेरिया, रक्त तपासणी, गरोदर माता तपासणी, कॅन्सर स्क्रीनिंग, औषध वाटप, डोळ्यांची तपासणी, लहान मुलांची तपासणी करण्यात आली. आरोग्य शिबिरासाठी डॉक्टर स्नेहल पाटील यांच्या नेतृत्वाखाली आरोग्य कर्मचाऱ्यांनी रुग्ण तपासणी केली. शिबिर यशस्वी होण्यासाठी संदीप माळी, माजी नगरसेविका रवीना अमर माळी, अमर माळी, प्रल्हाद माळी यांनी विशेष मेहनत घेतली.
आज प्रभाग क्रमांक 114मध्ये कल्याण डोंबिवली महानगरपालिका यांच्यामार्फत आरोग्य शिबिर प्रभागासाठी लावण्यात आलेलं आहे. प्रभागातील नागरिकांना जास्तीत जास्त सुविधा कशा देता येतील याच्यासाठी नेहमी रवीना अमर माली या प्रयत्न करत असतात. तसेच प्रभागातील योजनेंचा, ज्या महानगरपालिकेमध्ये योजना आहेत, याचाही जास्तीत जास्त प्रभागामध्ये आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो. आणि आज हा शिबिर लावलेला आहे. आज जास्त पावसाळा असल्यामुळे बहुतेक नागरिकांच्या तक्रारी येत होत्या की आपल्या इथे शिबिर लावला पाहिजे. याच्यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करत होतो आणि आज तो शिबिर कल्याण डोंबिवली महानगरपालिका यांच्या वतीने रवीना अमर माली जनसंपर्क कार्यालय येथे लावण्यात आलेला आहे.
नमस्कार, मी डॉक्टर स्नेहल पाटील. इथे मी शिबिरासाठी आले. मी व्यवसायाने बालरोगतज्ञ आहे. या शिबिरामध्ये मला जास्तीत जास्त सर्दी, खोकला आणि तापाचे पेशंट आढळले, कारण की आता पावसाळा ऋतू सुरू झाल्यामुळे जनरली वातावरणामध्ये व्हायरल इन्फेक्शनचं प्रमाण जास्त वाढतं. तर मी सर्वांना हेच सांगेल की पाणी उकळवून प्या. शक्यतो साचलेल्या पाण्यामध्ये पाय वगैरे बुडवू नका आणि लहान मुलांची काळजी घ्या. जास्तीत जास्त त्यांना घरचंच ताजं अन्न खायला द्या. इथे नक्कीच त्यांना फायदा होतो. इथे आम्ही मोफत आरोग्य तपासणी करतो, त्याच्याचबरोबर लॅब टेस्ट आणि औषधंही पुरवली जातात.